शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण मेथीच्या भाजीच्या वड्या. तर एक जुडी होती भाजी, ती धुवून स्वच्छ केली. तर आता आपण बघूया याच्यात काय काय साहित्य टाकायचं आहे. यामध्ये आपण गव्हाचं पीठ आहे एक वाटी, तांदूळाचं पीठ आहे एक वाटी, बेसन पीठ एक वाटी, ज्वारीचं पीठ पण एक वाटी, थोडेसे तीळ, थोडासा ओवा कुचकरून घ्यायचा हातावर, थोडी कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि जिरे थोडेसे जाडसर कुटून घेतलेले आहे, चवीनुसार मीठ, मिरची पावडर चवीनुसार, जसं तिखट फिक्कं जसं आवडेल तसं. आता आपण हे मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून मी हे भिजवून घेत आहे. पीठ तयार आहे आपलं. आता आपण काय करणार आहे, या प्लेटला तेल लावून घेणार आहे. या प्लेटला आपण तेल लावलेलं आहे. आता आपण हे भिजवलेलं पीठ यामध्ये टाकूया. आता आपण हे सर्व व्यवस्थित थापून घेतलेलं आहे, सगळीकडे एकसारखं केलेलं आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. बघा, या पातेल्यामध्ये पाणी ठेवलं, पाण्याला उकळी आली, त्यामध्ये एक अळणी ठेवली. आता आपण ही डिश त्यामध्ये ठेवूया. आता हे झाकून ठेवू आपण. एक वीस मिनिट फुल गॅसवर शिजू द्यायचं. वीस मिनिट झालेले आहे. बघूया आपण आता प्लेट काढूया, ही चेक करूया. तर बघा, आपलं बॅटर शिजलेलं आहे. तर आपण गॅस बंद करून आता हे पाच दहा मिनटं गार होऊ देऊ, नंतर याचे काप करू. बघा, आता थोडं गार झालं. आता आपण याचे वड्या पाडूया. असे छोटेसुद्धा रोल करू शकता तुम्ही याचे, छोटी साईज. मी दोन प्रकारच्या कापून दाखवत आहे. बघा, छान असे काप केले, चौकोनी आणि असे थोडेसे लांबट पण. आता आपण तळून घेऊया. बघा, छान लाल लाल होत आहे. बघा, आपली कोथिंबीर वडी तयार आहे. दोन्ही प्रकारच्या शेपमध्ये आपण कापून तळलेला आहे. नेहमीच आपल्याला मेथीची भाजी खायचा कंटाळा येतो, तर असं काही वेगळं करून खा, बनवा आणि खाऊन बघा कशी टेस्ट होते ते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.